नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही म्हणाल हे काय जून्या- नव्याचा संगम? सांगते. आज काय झालं माहिती आहे? सकाळी पोळ्या केल्या, 4 पोळ्या जास्त झाल्या. मला सकाळचं संध्याकाळी खायला आवडत नाही. मग काय केलं, मस्तपैकी त्या पोळ्यांचा कुस्करा केला, त्याच्यामध्ये तूप घातलं, भाजलेलं थोडं खोबरं, थोडी भाजलेली खसखस, वेलदोड्याची पूड आणि थोडा गूळ घालून मस्त त्याचे लाडू बनवले. पण याला चुरम्याचे लाडू नाही म्हणत बरं का, कारण चुरम्याच्या लाडूमध्ये ते तळून घ्यायला लागतात. हे आपले साधे पोळीचे लाडू. आणि मग गोड आहे तर काहीतरी बरोबर पाहिजे ना वेगळं चवीचं, म्हणून मोमोज केले. मोमोज कसे करायचे ह्याची डिटेल रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनल Maithili's Foodstopवर आणि फेसबुक पेजवर पण मी दिलेली आहे. मोमोज बरोबर शेजवान चटणी आणि स्वीट डिश म्हणून हे पोळीचे लाडू, वा वा, एकदम परफेक्ट. तुम्हाला पण आवडेल. मग बघताय ना करून. चला लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार. आणि हो, जमलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका हां.